Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, एम बी बी एस तसेच B D S cap round फोरची जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती सी ई टी सेलमार्फत पब्लिश करण्यात आली आहे. या ठिकाणी जर आपण गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रत्येक कॉलेजमध्ये जवळपास एक ते दोन जागा रिक्त आहेत. जर आपण एकूण गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजच्या जागा पाहिल्या तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन होणार आहे त्यासाठी गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजेसमध्ये एकूण थर्टी सेवन जागा रिक्त आहेत. तर या थर्टी सेवन जागा स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये भरल्या जातील व ज्याही विद्यार्थ्यांना आतापर्यंत government M B B S college मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांचं गव्हर्नमेंट एम बी बी एसचं स्वप्न या राऊंडमध्ये पूर्ण होऊ शकतं. तसेच जर आपण सेमी आणि प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजेसमध्ये भरपूर जागा रिक्त आहेत. या कॉलेजेसमध्ये जर आपण एकूण जागा पाहिल्या तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चारशे एकावन्न जागा स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी रिक्त आहेत. यामध्ये कॅटेगरीनुसार किती जागा आहेत ही माहिती तुम्ही पाहू शकता. तसेच या चारशे एकावन्न जागांमध्ये ज्या काही मॅनेजमेंट कोटाच्या म्हणजेच I Q कोटाच्या जागा आहेत त्याचा देखील समावेश आहे. I Q कोटाच्या जवळपास दोनशे एकवीस जागा या राऊंडमध्ये रिक्त आहेत. तसेच जो काही वेदांता इन्स्टिट्यूट आहे पालघर या ठिकाणी, या कॉलेजच्या देखील जवळपास या ठिकाणी आपण पाहू शकतो शहाण्णव जागा रिक्त आहेत. तर ह्या जवळपास तीनशे दहा तीनशे पंधरा जागा सोडल्या तर ज्या काही नॉर्मल जागा आहेत त्यांची संख्या फार कमी आहे. या राऊंडमध्ये एक नवीन M B B S college देखील ॲड झालेला आहे. या कॉलेजचं जर आपण नाव पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, Malti multispeciality hospital and medical college Akola हे एक नवीन कॉलेज या राऊंडमध्ये ॲड झालेलं आहे व या कॉलेजच्या पन्नास जागांवर विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये ॲडमिशन घेतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनची सीट मॅट्रिक्स आहे. त्यानंतर जर आपण बी डी एस कॉलेजचा विचार केला तर गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेसमध्ये सव्वीस जागा रिक्त आहेत व सेमी व प्रायव्हेट बी डी एस कॉलेजचा जर आपण विचार केला तर यामध्ये भरपूर जागा रिक्त आहेत व येणारा जो काही आता राऊंड आहे त्यामध्ये ह्या पूर्ण जागा भरल्या जातील. यामध्ये मॅनेजमेंट कोटाच्या फक्त सत्तर सीट्स आहेत. रिमेनिंग ज्या काही सीट्स आहेत त्यावर मेरिटनुसार विद्यार्थ्यांचे प्रवेश होणार आहेत.
तर अशा प्रकारे ही Seat Matrix आहे. जेही विद्यार्थी पात्र असतील अशा विद्यार्थ्यांची जी काही चॉईस फिलिंगची विंडो आहे ती उद्यापासून ओपन होईल. ज्या विद्यार्थ्यांना व्हॅकन्सीनुसार, कॅटेगरीनुसार कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा रिक्त आहेत त्यानुसार फायनल प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सॲप नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा, कारण चॉईस फिलिंगसाठी आपल्याला फक्त दोन दिवसाचा वेळ देण्यात आलेला आहे.